नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता हा कुठल्या तारखेला जमा होणार आहे आणि कशाप्रकारे हा जमा होणार आहे. मित्रांनो, तुम्ही हा फॉर्म भरला असेल आतापर्यंत, याच महिन्यात हा हप्ता जमा होणार आहे की काय पुढच्या महिन्यापासून याची अंमलबजावणी होणार आहे, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता हा कुठल्या तारखेला आणि कोणत्या लाभार्थी महिलेला भेटणार आहे हे आपण या व्हिडिओत आज बघून घेऊया. चला व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र सरकारने या महिन्यापासून लाडकी बहीण योजनेला सुरुवात केली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश हा आहे की गरीब महिलांना आर्थिक मदत करून त्यांना सक्षम बनवावे. या योजनेअंतर्गत राज्य सरकारकडून महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जाणार आहेत, अशी घोषणा मुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत केली होती. त्याचबरोबर या योजनेसाठी लाभार्थी महिलांना अर्ज करण्याचे देखील सांगण्यात आले आहे. अर्ज भरण्यासाठी महिलांना त्यांच्या मोबाईलवरून अर्ज करता येणार आहे. त्याचबरोबर आता लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्र सरकारने महत्त्वाकांक्षी योजना बनवली आहे. त्याचबरोबर ही योजना आता मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. मित्रांनो, आता आहे की या योजनेची अंमलबजावणी आणि हप्ते कधीपासून सुरू होणार आहेत, तर यात दिलंय त्यांनी आपल्याजवळ जे माहिती आलेली आहे मित्रांनो, त्यानुसार या योजनेची अंमलबजावणी ही 28 जून रोजी राज्य सरकारने केली आहे. म्हणजे मागचा जो जून महिना होता तिथून याची अंमलबजावणी सुरू झाली होती, म्हणजे मागच्या महिन्यातून 28 जूनपासून. आता ही योजना जुलै महिन्यापासून सुरू झालेली आहे. या महिन्यापासून योजनाची अंमलबजावणी आता सुरू झालेली आहे. आता तुम्ही धडपडीत असाल, फॉर्म भरायचे ज्यांचे राहिले असेल ते लवकरात लवकर भरून घ्यावे. यामुळे जुलै महिना महिलांना अर्ज करण्यासाठी वेळ देण्यात आला आहे. म्हणजे जे जुलै महिना आहे हा महिलांना अर्ज करण्यासाठी इथे दिलेला आहे या महिन्यात. आणि त्यानंतर ऑगस्ट महिन्यामध्ये पात्र महिलांना खात्यात थेट पैसे पाठवले जातील अशी सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. म्हणजे हे जो जुलै महिना आहे, या जुलै महिना हा तुमचा पूर्ण फॉर्म भरण्यात जाणार आणि जे यात पात्र होणार महिला त्यांना मग ऑगस्ट महिन्यापासून त्यांच्या खात्यात थेट पैसे पोहोचवले जाणार आहे अशी आपल्याला माहिती मिळालेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, जुलै महिना हा पूर्ण फॉर्म भरण्यात जाईल आणि ऑगस्टपासून त्यांच्या खात्यात पैसे जमा होतील अशी एक आशा अशी एक मिळालेली आहे. तर इथे आपण थांबूया. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला शेअर करा नक्की. धन्यवाद.